कवी प्रवि शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होऊन दोन आठवडे झाले आणि आपल्या हिंदू धर्मातल्या सणांची नांदी सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. नागपंचमी नुकतीच होऊन गेली आणि मग वेध लागतात गणपती बाप्पांचे. सगळे कोकण निवासी रिझर्वेशन त्यांनी केलेलं असतं, जादा गाड्या सोडतात पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद ठिकठिकाणी हा कोकण रहिवासी कामाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने गेलेला. पण गणपती बाप्पाचा सण म्हटलं की सगळे आपल्या गावाकडे निघतात आणि साहजिक आहे ना, कोकणातला सर्वात मोठा सण म्हणजेच हा गणपती बाप्पाचा सण असंच म्हणावंसं वाटतं, कारण तितक्या मोठ्या प्रमाणात अजून तरी कोकणात मस्तपैकी हा सण मनवला जातो. म्हणून सर्वप्रथम कोकणवासियांचं लाख लाख अभिनंदन आणि त्यांना जाण्या येण्याची अगदी सुकर व्यवस्था महाराष्ट्र शासन, भारत सरकार नक्की करेल. जादा रेल्वे गाड्या सोडतील, जादा एस टी बसेस सोडतील, त्यांची कोणत्याही प्रकारे प्रायव्हेट लक्झरीवाल्यांकडनं लूट नाही झाली पाहिजे, यासाठी नक्कीच प्रशासन दरवर्षी कटिबद्ध असतं. त्याचप्रमाणे सगळी व्यवस्था होईल हेच साकडं मी त्या गणरायाकडे घालतोय. आज ह्या गणपती बाप्पाच्या सगळ्या या गप्पा मारताना असा व्हिडिओ घेऊन तुमच्याकडे मी आलोय ते अजून एका कारणासाठी. गणपती बाप्पाचा सण तुम्ही आम्ही सगळ्यांनी अतिशय उत्साहात साजरा करायचं हे मनोमन ठरवलेलंच असतं. मूर्ती बनवण्याचं काम सगळं आता अंतिम टप्प्यात येऊन त्याला रंगरंगोटीसुद्धा चालू झाली असणार आहे. मित्रांनो, हा गणपती बाप्पाचा सण आपल्या या पुणे शहरात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सुप्रसिद्ध असा हा सण आहे. पुण्यामध्ये गणपती पाहायला जाणं ही एकेकाळी क्रेज होती during my school and college days. आजही तसे पाहिले तर इकडून तिकडून मंडळी पुण्यामध्ये गणपतीची रोषणाई बघायला, दगडूशेठ हलवाईच्या गणपतीचं दर्शन घ्यायला, सारसबागेतल्या गणपतीचं दर्शन घ्यायला नक्की गर्दी करतात. जे कोणी टुरिस्ट पुण्यापर्यंत येतात ती लोकं अशा गणरायाचं दर्शन घेऊन जवळच तीस पस्तीस किलोमीटरवर असलेल्या अष्टविनायकापैकी थेऊरला सुद्धा जाणं पसंत करतात. असा हा आता मोठा सण अगदी जवळ येऊन ठेपला आहे.
या सणाच्या निमित्ताने आपल्या या पुणे शहरात बरेच लोक पेंडॉलच्या बाजूनी संपूर्ण बाजारपेठेत आपल्या आपल्या प्रॉडक्टची जाहिरात लावून खूप लोक बिझनेस वाढवण्यासाठी धडपडत असतात आणि ती लोकं आहेत अब्जाधीश, म्हणजे जे आपलं बाटलीतलं पाणी मिळतं आपल्याला त्याची जाहिरात करणारी मोठमोठी मंडळीसुद्धा या सणाचा फायदा उठवतात. आता हे पाहिलं आणि आज माझ्या कानापर्यंत एक बातमी आली की डॉक्टर फॉर बेगर्स, याचकांचे वैद्य म्हणून जे प्रसिद्ध आहेत, सुप्रसिद्ध आहेत पुण्यामध्ये, त्यांच्या कार्यामुळं, जे की भीक मागणाऱ्या लोकांसाठी, अंध, अपंग, वृद्ध, ज्यांना कोणीही नाही, निराधार लोक, किंवा ज्यांना मुलं बाळं असूनसुद्धा कोणी सांभाळत नाही आणि रस्त्यावर टाकलंय, अशा लोकांना भीक मागण्यापासून परावृत्त करण्याचं चंग बांधलेली ही व्यक्ती. आणि मग ज्यांना घरदार नाही, जे उड्डाणपुलाच्या खाली राहतात, जे मंदिराच्या बाहेर झोपतात, जे कुठेही रस्त्यावर आडोसा मिळेल असं स्ट्रीट डॉगपेक्षाही बदतर जिंदगी जगतात, अशा लोकांसाठी खूप मनापासून कार्य करणारं हे एक दाम्पत्य पुणे शहरातलं, डॉक्टर अभिजीत सोनवणे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर मनीषा सोनवणे. सर्वप्रथम या दोघांना तर मी खूप खूप लवून मुजरा करीन, अभिवादन करीन, कडक सॅल्यूट म्हणतो मी, करोडो प्रणाम करतो मी यांना. कारण कारण डॉक्टर अभिजीतजी ज्या काही पोस्ट टाकतात फेसबुकवर किंवा पर्सनली मला व्हॉट्सअपवर, त्यांची कोणतीही पोस्ट मी वाचली आणि माझ्या डोळ्यात घळाघळा अश्रू आले नाही असं कधीही घडत नाही. समाजासाठी खूप काही करत झटणारा हा व्यक्ती, यांचं कार्य अफाट. मी एकदा मेसेजमध्ये त्यांना बोललो आहे की you are liable to get Padmashri पुरस्कार, आणि खरंच एक ना एक दिवस यांचं कार्य नक्की मोजलं जाईल. आज या गणपती बाप्पाच्या सणाच्या निमित्ताने त्यांनी एक आव्हान केलं आहे. मी आत्ताच सांगितलं, करोडोचा बिझनेस करणारी माणसं या सणाचा फायदा उठवत असतील आणि ऑलरेडी त्यांचा लाखो करोडो बाटल्यांचा खप असतानासुद्धा या पाणीच्या बाटलीची जाहिरात करून ते या सणाचा जर फायदा उठवत असतील, it is a strategy of marketing. तर डॉक्टर अभिजीत सोनवणे यांनी या याचकांकडून काही वस्तू बनवून घेण्याचं एक युनिट काढलेलं आहे. साधारण बिबवेवाडी एरियामध्ये ते युनिट आहे.
याचक, भिक्षेकरी हा शब्द मी मुद्दाम वगळतोय. याचक जे की रस्त्यावर याचना करत फिरायचे, अशा लोकांना सन्मानाने जगण्याची संधी देणारं हे एक दाम्पत्य, डॉक्टर अभिजित आणि डॉक्टर मनीषाजी. त्यामुळं त्यांच्यासाठी अनेक प्रकारचे उपक्रम राबवताना मोफत त्यांना दोन वेळचं अन्न, त्यासाठी त्यांनी मेस काढली. तिथं ज्यांना स्वयंपाक जमतो याच याचकांमधल्या त्यांना पगार देऊन स्वयंपाकी म्हणून ठेवलं. जो व्यक्ती तरुण आहे, काही करू इच्छितो, यांची सेवा करू इच्छितो, अशा लोकांना डबे देण्याचं काम दिलं आहे. जे लोक थोडेफार धट्टेकट्टे आहेत पण काही काम मिळत नाही, काही काम करण्याची इच्छा असून पण मिळत नाही, कोणी जवळ करत नाही, अशा लोकांना कुठेतरी एखादा छोटासा भाजीचा स्टॉल काढून देणं. ज्याला अगदी काही जमत नाही, अपंग आहे, त्याला एका ठिकाणी बसून त्याला माणसांचं वजन करण्याचं यंत्र घेऊन बसवणं. ज्या लोकांना थोडंफार फिरता येतं त्यांना कॅलेंडर विकायला लावणं. ज्या लोकांकडे थोडीशी अजून धमक आहे, फिरू शकतात, हिंडू शकतात, थोडीशी तब्येत चांगली आहे, अशा लोकांना कापडी पिशव्या देऊन कापडी पिशव्या ठिकठिकाणी विकण्याचं काम दिलं. आणि त्यातून येणाऱ्या मोबदल्यामध्ये सन्मानाने तो जीवन जगतोय का नाही ह्याच्यावर लक्ष ठेवत राहणं. मित्रांनो, रस्त्यामध्ये एखादा अंध माणूस रस्ता क्रॉस करताना त्याला एखाद्या भरधाव गाडीने उडवलं तर त्याचा पूर्ण ऑपरेशनचा खर्च, तो पूर्णपणे उभा राहीपर्यंत त्याला आधार देणं, अशी सुद्धा त्यांनी कामं केली आहेत. रस्त्यावर पडून पडून अंगामध्ये समजा किडे मकोडे झालेत, त्यांना रस्त्यावरती इलाज करून नंतर मग त्यांना प्रथमोपचार दिल्यानंतर ठराविक हॉस्पिटलशी बोलणी करून त्यांचा पूर्ण इलाज करण्याचा खर्चसुद्धा हे सोहम ट्रस्ट करतं. डॉक्टर अभिजितजी करतात, डॉक्टर मनीषाजी करतात. शब्दांच्या पलीकडचं कार्य आहे. आता त्यांनी या गणपती बाप्पामध्ये हे आव्हान केलं आहे, माझ्या या याचकांनी बनवलेल्या वस्तू, त्याच्यामध्ये काही फ्लॉवर पॉट आहेत, काही बुके आहेत, काही उदबत्त्या आहेत, अशा अनेक आहेत, कापडी पिशव्या आहेत, अनेक वस्तू ते याचकांकडनं बनवून घेण्याचं एक युनिट काढलं आहे, तिथं त्यांना काम दिलं आहे. आता त्या वस्तू विकायच्या कशा, यासाठी त्यांच्याकडं कोणताही प्लॅटफॉर्म नाही, कोणतंही दुकान नाही. त्याच्यामुळं त्यांनी या गणपतीच्या मंडळांना विनंती केली आहे की तुमच्या मंडपाच्या बाहेर आम्हाला फक्त एक टेबल खुर्ची टाकून बसण्यासाठी दहा पंधरा दिवस हा उत्सव चालतो, लोक गर्दी करतात, त्यावेळेस आम्हाला एक टेबल खुर्ची टाकण्याची परवानगी द्यावी आणि आमच्या या याचकांच्या वस्तू विकल्या जातील का हा प्रयत्न करण्यास आम्हाला मुभा असावी.
खूप साधी विनंती आहे हो. मंडळं आज लाखो रुपये खर्च करतात दहा दिवसात, मोठमोठ्या कलाकारांचे कार्यक्रम ठेवतात, पण जो वंचित घटक आहे, जो भिक्षा मागण्यापासून परावृत्त करतायत अभिजितजी, डॉक्टर अभिजितजींच्या या प्रयत्नांना यश येण्यासाठी आपण थोडीशी मदत या पद्धतीने जर केली सगळ्या मंडळांनी तर नक्कीच त्यांच्या आव्हानाला जर पुण्यातनं प्रतिसाद मिळाला तर मी या सगळ्या मंडळांचा स्वतः कवी प्रवीण शो या चॅनलतर्फे उपकृत राहीन. त्यांच्या या ऋणातच आम्हाला शेवटचा श्वास घ्यायला आवडेल, कारण हे न फिटण्यासारखंच ऋण असणार आहे. एक व्यक्ती याचकांसाठी धडपड करतोय, आपल्या पुणे शहरातच तो राहतोय आणि तुमच्याकडं आजपर्यंत त्याने कोणतीही याचना केली नाही. आज या सणाच्या निमित्ताने त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली आहे. मला तर वाटतं अतिशय चांगली कल्पना आहे आणि अतिशय रास्त अशी विनंती त्यांनी सर्व मंडळांना केली आहे. वस्तू बनतायत पण त्यांना उठाव नाही मिळत आहे. उठाव नाही मिळाला तर याचकांसाठी तो पैसा उपलब्ध होणार नाही आहे. त्या याचकांना दोन वेळचं अन्न याच पैशातनं जाणार आहे. त्या याचकाला सन्मानाने मी जगतोय हा संदेश समाजापर्यंत जाण्यासाठी त्यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद मिळणं फार गरजेचं आहे. म्हणून पुण्यातील जास्तीत जास्त गणेश मंडळांना मी आव्हान करीन की डॉक्टर अभिजित सोनवणेजी यांनी जी एक टेबल खुर्ची टाकण्यासाठी परवानगी मागितली आहे, जे काही नम्रपणे आव्हान केलं आहे, हात जोडून आव्हान केलं आहे, त्या आव्हानास जास्तीत जास्त मंडळांनी प्रतिसाद द्यावा आणि या याचकांच्या सेवेमध्ये कळत न कळत तुमचाही सहभाग नक्की नोंदवावा. डॉक्टर अभिजितजींना मी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. जी काही तुमची धडपड चालू आहे ती एका अतिशय योग्य दिशेने आपली धडपड चालू आहे. अफाट कष्ट आपण या सर्व याचकांसाठी घेत आहेत आणि तुम्हाला वेळोवेळी मदत करणारे जे हात आहेत त्यांनासुद्धा मी कडक सॅल्यूट करतो. त्यातल्या त्यात बिबवेवाडी एरियात तुम्ही जे काही युनिट काढलेलं आहे त्यामध्ये निर्माल्यापासून तुम्ही काहीतरी बनवणार आहात, सुगंधी अगरबत्ती किंवा धूपकांड्या, त्यासाठी मी तुम्हाला विनंती करेन डॉक्टर अभिजितजी की अजून एक व्हिडिओ आपण प्रसारित करावा. जे काही पूजा अर्चा करून प्रत्येक मंडळाकडे निर्माल्य जमा होणार आहे त्याची विल्हेवाट कुठेही न लावता ते सुद्धा जमा करून ठेवावं. सोहम ट्रस्टकडनं मी विनंती करीन की निर्माल्य गोळा करण्यासाठी काही व्हॉलेंटियर्स आपल्याकडं काही याचक तब्येत चांगली असलेले त्यांनी मंडप टू मंडप जाऊन हे निर्माल्यसुद्धा गोळा करून आपल्या बिबवेवाडीच्या युनिटमध्ये या फुलांपासून, या सुकलेल्या फुलांपासून जे काही प्रॉडक्ट आपण बनवतो आहे त्याच्यासाठी हा एक चांगला मार्ग या दहा दिवसात आपल्याला भरपूर माल मिळेल. कच्चा माल भरपूर मिळाल्यानंतर त्याच्यापासून आपण बनवणारे प्रॉडक्ट्स त्याचीसुद्धा व्याप्ती वाढेल आणि त्याला आत्ता आपल्याला दहा दिवसातसुद्धा या गर्दी जी होती आहे त्याच्यातनं नक्की गिराईकसुद्धा मिळू शकतं. त्या मालालासुद्धा या आपल्या देवधर्माच्या सणांच्या या महिन्यांमध्ये अगदी तुम्हाला नवरात्रापर्यंत असं गिराईक ॲवेलेबल आहे. एक जाता जाता सुचवावंसं वाटलं म्हणूनच फक्त मी ही विनंती डॉक्टर अभिजितजी आपल्या चरणी करतोय. पुन्हा एकदा तुमच्या या सगळ्या अफाट कार्यास माझ्या लाख लाख शुभेच्छा आणि कवी प्रवीण शो या चॅनलतर्फे या दाम्पत्यास डॉक्टर अभिजितजी आणि डॉक्टर मनीषाजी तुम्हाला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभो, जास्तीत जास्त तुमचं आयुष्य तुम्हाला मिळो, तुम्हाला कोणत्याही अडचणी येऊ नयेत. शारीरिक संपदा जी काही देवाने तुम्हाला दिलेली आहे ती अशीच अबाधित सुंदररित्या अशीच राहावी आणि याचकांसाठी जास्तीत जास्त करण्याची उमेद, ताकद तुमची अशीच शेवटपर्यंत टिकून राहावी याच सदिच्छांसह या व्हिडिओतून रजा घेतो मित्रांनो. पुन्हा एकदा सर्व मंडळांना नम्र विनंती, डॉक्टर अभिजितजी सोनवणेजी यांच्या आव्हानास सकारात्मक प्रतिसाद आपण द्याल याच अपेक्षा. जय गणराय, जय हिंद, जय भारत.